अहो, तुम्ही अजून कपडे नाही काढले ताई?
मी कशाला कपडे काढू? तुला सांगायचे ना, काढायचे ना.
धुवी मी, काढू बी मी.
हा, मग कपड्यांचं काम तुझ्याकडेच आहे सगळं.
मस्त मोबाईल पाहत बसले, एखादी काम तर करत जा.
धुवायचे बी. हा, दिवसभर काम कोण करतो? स्वयंपाक पाणी कोण करतं?
स्वयंपाक करता फक्त, बाकी काय काम करता?
मग झाडू फरशी सगळं तर करावं लागतं मला. कपडे धुते म्हणे मी, मग तुम्ही स्वयंपाक करा.
मस्त मोबाईल पाहत बसल्या, संध्याकाळची वेळ झाली तर
मग स्वयंपाकाचे भांडे राहता, हे राहते. नाही, कपडे काढायचं काम तुझ्याकडे आहे. काढ कपडे, चल. वय, हा जाय कपडे काढून आण पहिले.
कपडे आणते काढून, घड्या मारा मग तुम्ही. कपडे बी आपणच काढा, धुवा बी आपणच, सगळ्यांचा ठेका मीच घेतलाय.
स्वयंपाक बी मीच करायचा, सगळं मीच करायचं. कारण प्रत्येकाचा ठेका मी घेतला का?
जरा घड्या मारा, बाजूला.
हळू जरा जे गोदडे बिदडे कर, घड्या घाल गोदड्यांच्या.
एवढं काय करण लागे गोदड्या बी टाकल्या लागे धुवायला.
मग आता गणपती जवळ आले, घरात आवरायचे, अजून भांडे घासायला काढायचे आपल्याला, तेव्हा तुलाच भांडे घासायला बसायचे.
नाही, तुम्ही घासायचे, मी धुवल. असं एकटे एकटे काम नाही करणार मी सगळं.
मग घर आवर सगळं, वरच चढायचं, सगळ्या भिंती धुवायच्या घराच्या पूर्ण.
रोज तर घर माझ्याकडनं साफ करून घेता, रोज फरच्या पुसून घे माझ्याकडनं, हे पुसून घे, काय राहतं काम मग तुम्हाला?
आणि मग आता वर्षातून एकदा घर आवरायचंय, ते बी तुझ्याकडनं होत नाही का? हाताला काही मेहंदी लागली का तुझ्या? हे कपडे असे धुतले का तू? मजा केली कपड्यांची? काय केलंय? किती खराब कपडे असे धुतलेले नाही.
होय, चांगले धुतले ना आता.
हे मळालेले कपडे, हे बघ, हा शर्ट बघ, हे कॉलर पाय किती खराब आहे. हा, अग हे कपडे धुतले का नाही धुतले तू?
हो, एवढे चांगले धुतले ना.
काय केलं?
बाई, एवढं चांगलं धुवून बी ह्या बाईला काही मन समाधान नाही कोणत्या गोष्टी.
नुसतं फक्त साबणेचा निरमाचा नाश फक्त. काही खरं नाही.
त्या बाजूला भिजवून ठेवले तेवढे धुतले मी.
काय करते मला काही समजत नाही. कपडे धुती का मजाक करते? सगळे कपडे काळे.
हे का हे पांढरे सॉक्स पा कसे निघाले,
अग देवा परमेश्वरा, अग ग ग ग ग, अगं ही पोराची पॅन्ट पाय किती खराब आहे. कसं पोरग घालून जाईल उद्या क्लासला सकाळी? पूनम, ते बादलीत कपडे ठेवले होते, मी काय केलं त्यांचं?
ते वाळत टाकले.
तू पाहिलं नाही का? चेक नाही केले का?
नाही, मी म्हटलं ते तुम्ही पिळून ठेवले, मग मी वाळत टाकून दिले.
अरे देवा, काही खरं नाही रे देवा, कसे रे माझ्या नशिबी टाकले रे परमेश्वरा. अगं ते कपडे मी निर्मात भिजवून ठेवले होते ना माझ्या आई.
मी दिले वाळत टाकून तसेच.
आता हे सगळे कपडे सकाळी धुई परत उद्या डबल चांगले ब्रशनी. हे सगळे शर्ट, हे पोरांचे कपडे, हे सगळे साईडला ठेवते मी आता. उद्या परत डबल धुवायचे आता तू.
मी नाही धुणार, तुम्ही धुला ना, तुम्ही सांगायचं ना मला मग तेव्हा की धुवू म्हणून.
नाही नाही, मग तुला कळत नाही का कपडे भिजवलेले, निर्मात भिजवलेले का पिळून ठेवलेले, कळत नाही का? पाहता नाही येत का जरसं?
एवढे कधी कपडे टाकता का धुवायला?
कंटाळा आला तर खुशाल बाई नाही तसेच कपडे टाकून दिले. थांबवले तुझ्या आईला फोनच लावी ते आता.
जरा या गोदड्या पांघरा आता चांगल्या धुवून ठेवल्या.
काय सांगितलं म्हणून पोरीला असं काही बी शिकवता का म्हणून? पिळलेले निर्मात भिजवलेले कपडे खुशाल पोरीने वाळत घालून दिले.
नशीब मोठी जाव चांगली भेटली तुला. एखादी चांगली भेटली असती ना तर तिने तुला चांगलं कामाला जुपली असती.
अहो, तुम्ही सासूसारखं मला गांजून घेता आणि काही
मदत करू लागते तुला सगळ्या कामामध्ये, माहिती का?
सासू परवडली असती, ती जाऊ असती.
सासू काही बोलत नाही म्हणून जावाला बोलावं लागतो. कुशाल निर्मात भिजवलेले कपडे वाळत घालून दिले बाईंनी. या निर्मातला फरक तिला कळत नाही.
नवरा चांगला नाही ना, नवऱ्याचं म्हणणं असतं राहायचं असेल तर राहायचं, माझ्या भाभीचं ऐकायचं.
मग बरोबर आहे.
नाही तर मग आपल्या मायाचा रस्ता धरायचा.
तुझ्या नवऱ्याला मी माझ्या लहान भावासारखा जीव जीव लावलेला आहे म्हणून.
मग माझा घ्या कसर काढून माझ्यावर.
मग आता पाय ना, रक्षाबंधन कशी साडी घेतली त्यांच्याकडून, मस्त भारीतली, 1000-1200 रुपयाची.
मी पण गेली.
तुझा काय संबंध? रक्षाबंधन आहे, आम्ही आमचा बहीण भाऊ काही बी करू.
बरं आहे तुमचं, धीराचं नातं तेव्हा लावायचं, रक्षाबंधनाला नातं लावायचं.
हा. मग?
चांगलं आहे.
माझ्या लहान भावासारखा आहे, मग मी राखी बांधणारच आहे.
ती पोराचं मस्त.
मग आता पाय ना, शनिवारी जाते त्यांची संग, मस्त 1000-1200 रुपयाची साडी घेऊन येते आणि ब्लाऊज शिवून दे मला साडीवर.
मला वेळ नाही, मला माझं शिवायचंय.
बाहेरच्या बाईला घालते 250-300 रुपये आणि घरात तुला एवढा क्लास शिकवला त्याचं काय करायचं? एवढे पैसे खर्च केले क्लास शिकवायला, त्याचा काय उपयोग? तो काय लोकांसाठी केला का?
ते काय तुमच्या ब्लाऊज शिवायचा थोडी केला मी.
मग मग घरातल्या नाही, मग काय बाहेरच्यांची शिवती नुसते? मला काय माहित नाही, माझा ब्लाऊज मला शिवून दे. मला बी
कपडे बघितले का ते?
अगं किती कपडे ते काय पाहती, सारे निर्मात बुडवलेले सारे दिले ना तसेच वाळत घालून सारे. उद्या काय करायचं दिवसभर? कपाटातून जुने पुराणे कपडे काढावे लागतील पोरांना घालायला.
तुम्ही कपडे ठेवायचे सांगायचं ना मग मला
तुला कळत नाही का पण? तुला समजायला पाहिजे होतं ना.
मी नाही का, तुमची चुकी, तुम्ही धुवा.
मग उद्या सगळं घरात स्वयंपाक पाणी कर, झाडू फरशी कर, सगळं कर, मी कपडे धुते. देवा रे, सारे येडे माझ्या नशिबी भरले रे देवा परमेश्वरा. सारे वल्ले गोळे, सारे कपडे मळे ले पोराचे पांढरे कपडे.
घेतलं मला ते कपड्याच्या घड्या बी नाही केले अजून.
आता हे कशाला तरे ती बादली आणून हे कोण त्याच्यामध्ये सारे वल्ले गोळे निर्मात भिजवले सारे काळे जरा कुशाल उचलले आणि दिले दोरीवर टाकून. आण ती बादली आण. जाय.
नाही नाही, थांबा, मी करते गड्या.
कशाला त्याच्या घड्या घालती? ती बादली आण जाय, त्याच्यात टाकते. वय उद्या धुते मी, तू घरात स्वयंपाक पाणी कर जाय. वय ती बादली आण जाय.
हा, आणते मग मी.
परमेश्वरा, कसं व्हायचं रे देवा, काही खरं नाही, खरं नाही.
काय?
आण.
टाका.
हा, टाका टाका.
मी बी मुद्दामच केलं. दरवेळेस मला लयच मोठे कपडे टाकते धुवायला, म्हणून निरमाच्या पाण्यातून काढले आणि दिले वाळत टाकून. धु म्हणा आता उद्या धुवत बेस समजल म्हणा किती हात दुखतात धुऊ धुऊ कपडे. एवढे टाकते कपडे, मुद्दाम धुवायला टाकते, गोदड्या बी टाकते. धु म्हणा आता चांगलं.